अक्षय शिंदे बदलापूर प्रकरणातल्या आरोपीनं आत्महत्या केली, त्यात त्याचा मृत्यू झालाय. पुन्हा एकदा जाणार आहोत आमचे प्रतिनिधी सचिन गाड सध्या आपल्याला क्षणाक्षणाची अपडेट देतात. सचिन, हा एन्काउंटर असल्याचं बोललं जात आहे, याबाबत काही माहिती मिळाली आहे?
नक्कीच अशी देखील आता सूत्रांची माहिती आहे की हा एन्काउंटर देखील असू शकतो. सुरुवातीला अक्षय शिंदेने स्वतःवरती गोळ्या झाडून घेतल्या होत्या अशी माहिती येत होती, मात्र आता देखील आता अशी माहिती येते की अक्षय शिंदेला जेव्हा ट्रान्झिट रिमांड करता तळोजा कारागृहातून बाहेर काढलं होतं तेव्हा त्याने पोलीस निरीक्षकाची बंदूक हिसकावली आणि त्यानंतर स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी रिटालिएट फायर केलं आणि त्यात अक्षय शिंदे हा जखमी झाला, अत्यवस्थ होता आणि आता त्याचा मृत्यू झालेला आहे. या संपूर्ण प्रकरणात एक पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी देखील जखमी झालेला आहे, त्याला देखील गोळी लागलेली आहे. त्यामुळे जी एन्काउंटर करणार असल्याची, एन्काउंटर झाल्याची जी शक्यता आता काही वेळापूर्वी सुषमा अंधारे यांनी साम टीव्हीशी बोलताना व्यक्त केली, तर त्या संदर्भात देखील अशी सूत्रांची माहिती मिळते. अक्षय शिंदे याचा गोळीबारात मृत्यू झालेला आहे. सध्या त्याला ठाण्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्याला त्याचा मृतदेह ठेवण्यात आलेला आहे. तो सुरुवातीला अत्यवस्थ होता, त्याला वाचवण्याचे प्रयत्न करण्यात आले, मात्र ज्या जखमा इंजरी त्याला झाली होती त्या गंभीर स्वरूपाच्या होत्या. त्याच्या डोक्याला देखील एक गोळी लागली असल्याची माहिती मिळत होती आणि त्यात आता त्याचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाल्याची देखील सध्या सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळते.
सूरज मुसरकर देखील आपल्या संपर्कात आहेत. सूरज, ठाण्यात ठेवण्यात आलेला आहे, त्यानंतर पुढची प्रक्रिया काय असणार आहे, कुठे नेण्यात येणार आहे आरोपीला?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.